कधी तुमच्या हॉटेलच्या व्यवहारासंदर्भात असो किंवा आता नुकताच आलेला जो व्हिडिओ आहे त्यात आपण बेडवर आहात आणि मोठ्या प्रमाणात पैशांची भरलेली बॅग त्या ठिकाणी आहे तुमच्या तुम्हाला मी चॅनलच्या मित्राकडून तो व्हिडिओ पाहिला व्हिडिओ काय दाखवतोय माझं घर आहे जे घर तुम्ही पाहतायत ते माझं घर आहे माझं बेडरूम आहे बेडरूम मध्ये मी बसलेलो आहे बनियंवर बसलेलो आहे बाजूला माझा सर्वात लाडका कुत्रा हा माझ्या बेडरूममध्ये आहे आणि एक बॅग तिथं अशी ठेवलेली आहे याचा अर्थ असा होतो की मी कुठेतरी प्रवासातून आलोय कपडे काढलेत माझ्या बेडवर मी बसलेलो आहे अरे मूर्खा नो एवढी मोठी बॅग जर पैशाची ठेवायची असेल तर आलमार्या काय मेल्यात का त्या काय सगळ्या काढून टाकल्यात काय आल्याबरोबर नोटा आहेत त्या बॅग मी आलमार्यामध्ये ठोसल्या असत्या ना परंतु कपड्याच्या बॅगला सुद्धा यांना नोटा या ना पैशाशिवाय हो काहीच दिसत नाही एकदा एकनाथ ना साहेब विमानातून खाली उतरून त्यांचे जे काही बॉडीगार्ड बॅगा घेऊन चालले होते तेही सुद्धा त्या ते नोटांनी भरलेले होते महाराज आता यांना कपडे ठेवायला काय बॅगा नाही लागत यांना पैसे ठेवायला बॅगा आहेत असं एकंदर त्यांचं वर्तन आहे म्हणून हा कॉमन सेन्सचा गोष्ट आहे माझ्या बेडरूममध्ये प्रवासातून आलेली बॅग अशी लटकलेली कुठंतरी ठेवलेली उभी ती बॅग बाजूला माझा डॉग आहे आणि मी बेडरूमवर आहे याची बातमी होते मला आश्चर्य वाटतं की अशा बातम्या करायला इंटरेस्ट कसा येतो या मूर्खपणाचं लक्षण कुठून येतं ये यासाठी एक सांगतो आमच्याकडे मातोश्री मातोश्री टू नाहीये माझं घर माझ्या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणसाला विचारा सगळ्याला वेलकम असतात कार्यकर्ता आहे उत्साहाच्या भरामध्ये एखाद्याने व्हिडिओ काढला असेल त्याचा त्याचा माझा काही दोष नाही आहे माझ्याकडे कुणालाही चिठ्ठी देऊन आतमध्ये दे बोलवलं जात नाही काम काय नाव हो काय गाव हो काय हे सगळं विचारलं जात नाही म्हणून कार्यकर्त्यांसाठी आपण आहोत जे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय तुम्ही कार्यकर्ता म्हणून राहा नेता म्हणून वागायचा प्रयत्न करू नका त्याच भूमिकेत आम्ही आजही असतो म्हणून कोणी जर काढलं जर असेल गेला जरी असेल त्यात गैर काहीच नाहीये आणि गैरसमजायचं काही कारण पण नाही यांचे व्हिडिओ पाहा ते आणखी पाटकर विसरलेत का हा माणूस हे जे बोलतायत हे जे काही आविर्भावात भाषणं करतात ते पहा एकदा अरे दुसऱ्या महिलांवर छेळ करणारे तुम्ही लोक आमच्या बॅगा काय पाहता स्वतःचं कॅरेक्टर थोडंसं जपा आणि म्हणून मला या व्हिडिओबद्दलचं आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाही आहे आणि यांनी जाणून बुजून हे असे लोक जे टार्गेट करतात त्यांना माहितीये की यांना उत्तर मी चांगल्या पद्धतीने देऊ शकतो म्हणून हे टार्गेट करताना हे माझं नाव पुढं आणण्याचा प्रयत्न करतायत मला त्याचा काहीही माझ्यावर परिणाम होत नाही कोण आहे याचा काय शोध लागलाय कारण कोणी हा व्हिडीओ काढलाय जाऊ त्या असं होत असतात मी गाडीत बसतो तेव्हा व्हिडिओ काढता कधी गाडीतून उतरताना व्हिडिओ काढतात काढतात कार्य करताय त्याला काय विशेष करत नाही मला त्याच्यावर काही इतका आक्षेप घ्यायचं काही कारण नाही अरे तुम्ही कसे पैसे म्हणता ते बॅगेला बी पैसे प्रवासातून आल्यानंतर असलेली बॅग अहो प्रवासातून आलेली ती बॅग त्या दराजासमोर पडलेली आहे तुम्ही एक कधीतरी लक्षात घ्या अशा पैशाच्या बॅगा दराजात पडलेल्या असतात आणि लोक व्हिडिओ काढत असतात काहीतरी मूर्खपणाचं लक्ष नाही आणि असं केल्यानंतर त्याच्या आमच्या करिअरवर काही परिणाम होणार नाही अरे कपडे आता पैसे असते तर मी तिथं ठेवले असते का मी ठेवलेच आणि कपाट्यामध्ये म्हणजे काय बोलतेच माहित नाही आता कितीतरी आपण आलं असं काही लक्षात माहित नाही कधीच आहे आता हे कोण लक्षात ठेवले व्हिडीओ आहे अरे बापरे या मूर्खाच्या नादी लागून टाइम खराब करू नका हे ज्या या मध्ये काही तथ्य नाही प्रवास होते नेताना असलेली बॅग असे असली असणे अहो यांनी किती टार्गेट केले तरी आपल्याला काही होत नाही हे असे मूर्खपणाचे लक्षणं जे लोक पाहतायत ना आता तोच व्हिडिओ तुम्ही एकदा दोनदा दोन, दोन वेळा पहा तुम्हाला लक्षात येईल का हा किती मूर्ख माणूस आहे असा व्हिडिओ हा फ्लॅश करतो